दर्शक जमीन आपण बघत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी या ठिकाणाहून बाबासाहेबांचा जो जयंतीचा एकशे चौतीस चौतीसवा जयंती उत्सव सोहळा आपण या ठिकाणी बघत आहोत की बारा वाजून गेलेले आहेत. बाबासाहेबांचा जो अनुयायी आहे आपल्या मुक्तदात्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी हा लाखोचा जनसमूह या ठिकाणी आलेला आहे. आपण बघत आहोत की अतिशय शिस्त पद्धतीने हा बाबासाहेबांचा अनुयायी आपल्या मुक्तदात्याला अभिवादन करतोय. आपण बघत आहोत की या ठिकाणी लहान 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 मुलांना घेऊन या ठिकाणी बाबासाहेबांचे अनुयायी बोलतोय आपण. या महिला भगिनी असतील, उत्साही तरुण आहेत, अतिशय प्रचंड गर्दीमध्ये या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करताना आपण बघत आहोत. आहे शिका संघटित आणि संघर्ष करा हा जो मंत्र आहे तो मंत्राचं जी अंमलबजावणी कशी झाली पाहिजे, बाबासाहेबांनी दिलेली प्रेरणा ही कशी घेतली पाहिजे आणि बाबासाहेबांना जे सांगितलं होतं, बाबासाहेबांचा जो मंत्र दिला high living and high thinking, उच्च राहणीमान आणि उच्च विचार आपले झाले पाहिजे असं बाबासाहेबांनी या ठिकाणी आपल्या अनुयायाला सांगितलंय. बघतोय अतिशय म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये हा भीमसागर या ठिकाणी लोटलेला आपण बघत आहोत. या ठिकाणी काही आपला धम्म बांधव आहे. मित्रा, तुझं नाव काय?
सम्यक ठाणांबे.
सम्यक सम्यक ठाणांबे. तू या ठिकाणी म्हणजे माता रमाई स्मारकाच्या समितीच्या वतीनं या ठिकाणी या ठिकाणी हा सम्यक काम करतोय. तुला काय वाटतंय हे हा जो जनसमुदाय बघतोय तू, तुला काय वाटतंय?
हा जो जनसमुदाय आहे तो बाबासाहेबांना, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी जमलेला हा जनसमुदाय. हे जे हे प्रेम आहे बाबासाहेबांच्या प्रती असलेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं करून ठेवलंय समाजासाठी की त्यांचे उपकार कधी फिटणार नाही, त्यांचे उपकार कधी फिटणार नाही. एवढं सगळं करून ठेवलंय, एवढं प्रेम जतवतात आपले लोक. हा, तर असे असेच जतवणार. पण जे बाबासाहेबांचं खरं स्वप्न अखंड बौद्ध भारत, त्याच्या विचारांच्या त्याचे विचार घेऊन, बौद्ध धर्माचे विचार घेऊन त्याचं पालन करून, त्याचा प्रचार करून, ते त्याचा प्रचार प्रसार करून धम्म वाढवावा आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करावं, हीच बाबासाहेबांची आपल्याला खरी श्रद्धांजली असेल.
बघतोय की हा तरुण आहे. आपण बघतो आहोत की हा जो बोधिवृक्ष आहे हा बोधिवृक्ष बौद्धगयाहून या ठिकाणी आणलेला आहे. तत्कालीन या ठिकाणी जे आपले धम्मबांधव होते अशोकजी शिलवंत साहेब यांनी हा बोधिवृक्ष या ठिकाणी म्हणजे बोधगयाहून आणलेला आहे. तत्कालीन नगरसेवक या ठिकाणचे आमचे अ, लक्ष्मण अ, तात्या गायकवाड यांनी या ठिकाणी हा बोधिवृक्ष छोटासा होता आणि ह्या बोधिवृक्षाचा हा वटवृक्ष झालेला आहे आणि ह्या वटवृक्षाखाली आपला धम्म बांधव आपल्या बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचं अनुकरण करत करताना आपण दिसत आहेत. अ, आमच्या भगिनी बघत आहोत की आपण अ, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेला धम्म, त्या धम्माचं अनुकरण केलं पाहिजे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या अ, धम्मावर आपण या ठिकाणी चाललं पाहिजे असा संदेश देण्याचा प्रयत्न आपण म्हणजे हे, अ, बौद्ध बांधव आपले करताना दिसत आहेत. अ, कॅमेरामॅन कलिंदर मामूसह विनोद चांदमारे, लॉर्ड बुद्धा टीव्ही, पिंपरी चिंचवड, पुणे. जय भीम, नमो बुद्धाय.